नमस्कार मी विनोद तळेकर एनडीटीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्री हे सध्या दाओसच्या दौऱ्यावर आहेत आणि या दाओसच्या दौऱ्यावरून विविध आरोप केले जात आहेत विरोधकांनी दाओसच्या एकूणच या सगळ्या गुंतवणुकीच्या करारांवर प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि एकूणच आतापर्यंत दाओस दौऱ्यात महाराष्ट्राच्या हाती काय लागलं त्याचबरोबर गुंतवणूक खरंच करारानुसार महाराष्ट्रात येणार का असे अनेक प्रश्न पडलेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी थेट दाओसहून आपल्यासोबत उद्योग मंत्री उदय सामंत आपल्यासोबत जोडले जात आहेत उदय सामंत जी आपलं स्वागत आहे या विशेष मुलाखतीमध्ये तुम्ही तिकडे दावस मध्ये उद्योगांसाठी लायझनिंग करतायत जोरदार ताकद लावताय पण तुमच्यावर इकडे आरोप होत आहेत तुमच्यासोबत वीस आमदार दावसला गेल्याचा आरोप होतोय मला या बाबतीमध्ये असं सांगायचं की हा बारीश पण आहे ज्या माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मला उद्योग मंत्री बनवलं आज तिसऱ्यांदा मी त्यांच्यामुळे उद्योग मंत्री म्हणून दारोसलाय त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये दरी निर्माण करण्याचा बालिश प्रयत्न जसं आपण शालेय जीवनामध्ये करायचो आपण देखील शालेय जीवनामध्ये होता म्हणजे हा माझ्या बरोबर असला नाही तो तुझ्या तु तु बरोबर बोलतोय हे राजकारणात सध्या चालू आहे आणि त्याला मी अजिबात किंमत देत नाही कारण शेवटी मी काय आहे हे माननीय एकनाथ माहिती माहितीये त्याच्यामुळे मला या कुठच्याही बाबतीमध्ये डायव्हर्ट आपला टॉपिक करायचा नाही कारण शेवटी एक मात्र निश्चित झालंय की ज्यांचा राजकीय अस्त झालाय त्यांचा राजकीय उदय होण्यासाठी माझ्या नावाचा उपयोग केला जातोय त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत कारण रोज सकाळी काहीतरी आरोप करायचं त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करायच्या हे ठीक आहे हे आता महाराष्ट्राला देखील कळतंय आणि हे निवडणुकीच्या अगोदर देखील झालं होतं आणि असं असताना देखील महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला आम्हाला एवढं फार मोठं मॅन्डेट दिलं आणि मी अनेक वेळा सांगितलंय की हे एमयू करण्याची प्रथा माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली दोन वेळा मी त्यांच्या नेतृत्वाखाली दावोसला आलो होतो पहिल्या वर्षी आम्ही एक लाख सदतीस हजार कोटीचे एमयू केले दुसऱ्या वर्षी आम्ही मध्ये तीन लाख सत्तर हजार कोटीचे एमयू केले त्याच्यानंतर मुंबईला गेल्यानंतर दोन लाख कोटीचे एमयू केले त्याच्यामुळे सात लाख कोटीची विक्रमी गुंतवणूक मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही आणण्यामध्ये एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालो आणि नुसती गुंतवणूक आणली नाही तर त्याच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के आम्ही अंमलबजावणी हो केली म्हणजे लँड दिलेली आहे काही लोकांच्या परमिशन्स त्याच्यामध्ये त्याच्या बाकी आहे आणि हा तीन वर्षाचा पिरियड असतो त्याच्यामुळे तीन वर्षाच्या पिरियडमध्ये हे सगळे उद्योग इस्टॅब्लिश होतील आणि फार मोठा रोजगार हा महाराष्ट्रातल्या युवा युवतीनं त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि तीच प्रथा परंपरा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या दोन दिवसामध्ये आम्ही आबाधित ठेवलेली आहे मला सांगताना आनंद होतो की काल सहा लाख कोटीचे एमओयू झाले आज देखील मला असं वाटतं की पाच सात लाख कोटीचे एमओयू होतील आणि जवळजवळ दहा ते बारा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये याला मदत होईल आणि मला त्याच्यातलं उत्तर मी देण्यापेक्षा काल सज्जनजी जिंदालनी याचं उत्तर दिलेलं आहे आज अनंत अंबानी त्याचं उत्तर देतील किंवा त्यांनी दे दिलेलं आहे कारण या दोघांनी मिळून जवळजवळ सहा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून ज्यांच्याकडनं काही होऊ शकलं नाही ते आमच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत कुठेतरी एक ब्रेकिंग तुम्हाला मिळाली पाहिजे यासाठी त्यांचा खटाटक सुरू आहे परंतु काल जी मी तुम्हाला ब्रेकिंग दिली ती खरी महत्वाची आहे खर तर थोडं ट्रॅक बदलल्यासारखं होईल राजकीय बोलायला नको होतं परंतु काही लोक प्रत्येक गोष्टीला राजकीय स्पर्श करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून मी काल सांगितलं की खऱ्या अर्थानं ब्रेकिंग जी आहे ती तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये मिळेल काही उभाट्याचे आमदार एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील काही खासदार नेतृत्व स्वीकारतील चोवीस तारखेपासून मी माझ्या रत्नागिरीमध्ये त्याची सुरुवात करतोय त्याची प्रचिनिधी देखील आपल्याला येईल आणि म्हणून मला असं वाटतं की एखादा प्रोजेक्ट आपण आणत असताना त्या उद्योजकावर या सगळ्या गोष्टीचे किती परिणाम होतील असं देखील भान काही लोकांनी ठेवलं पाहिजे असं उद्योग मंत्री म्हणून माझं मत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी आम्ही एवढ्या मोठ्या पद्धतीनं मी शिवसेना मुख्य नेते एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो माननीय देवेंद्रजी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि आम्ही राजकीय कुठच्याही गोष्टी न करता ज्यावेळी अशा पद्धतीनं महाराष्ट्रासाठी झटतो त्यावेळी सगळ्यांनी एकत्र आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे राजकीय ठीक आहे राजकीय मतभेद असतात राजकीय मतभेदामधनं कोण मोठा कोण छोटा या सगळ्या गोष्टी होत असतात परंतु अशा पद्धतीनं एखाद्याला नाहक बदनाम करणं आणि म्हणजे मला खरी कमाल वाटते मी याला राजकीय पण का म्हणतो कारण शिंदे साहेबांबद्दलच आमचं जे बाउंडिंग आहे ते जे पत्रकार परिषद घेत आहेत त्यांना काही समजणारं बाउंडिंग नाही माननीय साहेब हे एक संवेदनशील भावनाप्रधान नेतृत्व आहे आणि त्याच्याशी आम्ही राजकारणापेक्षा भावनालो आहोत अगदी तुम्ही जे म्हणता माझा मन म्हणजे तुम्ही म्हणताय की आम्ही भावना प्रधान आहोत एकमेकांशी भावनिक जोडलेलो आहोत आपल्याला आरोप प्रत्यारोप किंवा राजकीय मुद्द्यांवर हा इंटरव्ह्यू करायचा नाही आहे सुरुवातीला फक्त गमतीचा भाग म्हणून तुम्हाला तो प्रश्न विचारला होता पण काही सिरियस मुद्दे महाराष्ट्रासमोर आहेत आणि विशेषतः उद्योग असतील किंवा उद्योग नाही महाराष्ट्र अशी जी ओळख आपली पूर्वी होती ती आता हळूहळू धुसर होत आहे का अशी एक चिंता उद्योग वर्तुळात आणि गेल्या काही दिवसात म्हणजे बीडचं प्रकरण असेल काही ना काही संबंध त्या प्रकरणाचा सुद्धा उद्योगांशी आहे त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावर हा इंटरव्ह्यू असणार आहे आणि पुढचे पंधरा ते वीस मिनिटं तुमच्याकडनं हेच जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की महाराष्ट्र पुन्हा एकदा हॉट डेस्टिनेशन उद्योगांसाठी होणार का सुरुवातीला मला हे जाणून घ्यायचं की जवळपास दहा ते बारा लाख कोटींचे एमओयू होणार आहे तसं तुम्ही आता म्हणताय जवळपास सहा ते सात लाख कोटींचे झालेत यासाठी नेमका होमवर्क तुम्ही कसा केला विशेषतः या दाओससाठी कारण तुम्ही यापूर्वी सुद्धा दोन ते तीन दावस परिषदांना स्वतः उपस्थित राहिलेल्या असं वाटतं की सांगिक यश आहे हे एका कोणाचं यश नाही कारण आपल्याला माहिती असेल की मी ज्याचा उल्लेख केला की मागचे दोन वर्ष देखील हा एक्सपेरिमेंट आम्ही केलेला आहे त्याच्यानंतर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक उद्योजकांना मी स्वतः भेटलेलो आहे आणि ज्यावेळी सरकार पुन्हा एकदा थम्पिंग मेजॉरिटीनं आलं त्याच्यानंतर देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांचा देखील उद्योजकांबरोबरचा जो रॅपो आहे तो अतिशय चांगला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आमचं प्रशासन असेल आमचे मुख्यमंत्री असतील माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील यांनी जे महाराष्ट्राला एक उद्योजकांना येण्यासारखी होई बनवली त्याच्यामुळेच हे उद्योग आपल्याकडे येत आहेत आणि बघायची त्याचा तुम्ही उल्लेख केला की खरोखरच या सगळ्या गोष्टीला राजकारणाचा भाग बघण्यापेक्षा आज युवकांना आणि युवतींना जो महाराष्ट्रामध्ये रोजगार पाहिजे तो प्रामाणिकपणाने देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी एवढे फार मोठे एमओयूज होत आहेत मगाशी त्याचा मी उल्लेख केला की माननीय अनंत अंबानी आणि माननीय सज्जन जिंदाल यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं जे काम आहे किंवा महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये केलेलं जे वक्तव्य आहे हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे विरोधक काय म्हणतात हे बाजूला राहू दे पण ज्याही उद्योजक आणि या दोन दिवसामध्ये झालेल्या बैठका देवेंद्र बरोबर हे महाराष्ट्र किती पोटेन्शियल आहे उद्योजकांसाठी हे सांगणार आहे आणि म्हणून हे उद्योजक जे आहेत ते महाराष्ट्रावर प्रेम करतात महाराष्ट्राच्या भूमीवर प्रेम करतात आणि त्या उद्योजकांना असंच अट्रॅक्ट करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच जबाबदार भावनेतनं आम्ही काम करतोय आता काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत परंतु त्याला लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून सगळ्या कारवाया केल्या जात आहेत जे कोणाच्यामध्ये गिल्टी असतील त्यांच्यावर देखील कारवाई होते त्यांच्यावर आम्ही पोचणार आहोत त्यांना कुठेही आम्ही पाठीशी घालणार नाही ही सरकारची भूमिका आहे परंतु मला असं वाटतं की कालचा आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी अतिशय महत्वाचा आणि अतिशय आनंददायी आहे म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही आणलेली जी गुंतवणूक आहे ही शाश्वत आहेत अनेकांना आम्ही जागा ऑलरेडी दिलेल्या आहेत अनेकांचं इन्सेंटिव्ह पॅकेज आम्ही जाहीर केलेलं आहे आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्र देशामध्ये फार मोठं उद्योग क्षेत्र निर्माण करणार एक राज्य आहे अशा पद्धतीची भूमिका भविष्याच्या काही वर्षांमध्ये आपल्याला बघायला मिळते पण उदय सामंत गेल्या चार ते पाच वर्षातले आपण आकडे जर पाहिले आणि विशेषतः मधले जे एमओ असतात ते प्रत्यक्षात गुंतवणूक म्हणून राज्यात येत नाहीत असा अनुभव आहे आणि तो सक्सेस रेट म्हणतात किंवा एक फ्रुटफुलनेस म्हणतो आपण राज्यात गुंतवणूक येण्याबाबतचा तो तसा नसतो अशा स्वरूपाची एक चर्चा आहे खरंच या चर्चेत तथ्य आहे का हा माझा पहिला प्रश्न आणि दुसरं म्हणजे हे उद्योग खरंच एमओ यू जे आपण साईन करतो ते खरंच परावर्तित होतात का प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये आणि असतील तर त्याचा रेशो किती आहे एक साधी दोन उदाहरण मी आपल्याला देतो की चर्चा नक्की असते चर्चा घडवली जाते परंतु मागच्या वर्षी माननीय मुख्यमंत्री ज्यावेळी एकनाथ साहेब होते त्याच्यातले एक दोन तीन प्रकल्पांची मी तुम्हाला उदाहरण देतो की महाराष्ट्रामधली जेम्स अँड ज्वेलरीचा सेक्टर गुजरातमध्ये गेला अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप झाला पण मला विनंती करायची की नवी मुंबईमध्ये देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरी पार्क त्याचा मागच्या वर्षी आम्ही पन्नास हजार कोटीचा एमओयू केला होता त्याला आम्ही जागा गेली त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील सुरू आहे मी अनेक वेळा असं सांगितलं की गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा राहिलेला नाही नक्षलवादी जिल्हा हे नाव फुसलं जाऊन उद्योग नगरी गडचिरोली आहे एक त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील चालू आहे आम्ही दहा हजार कोटीचा प्रकल्प गडचिरोलीमध्ये जोशी नामक जे उद्योजक आहेत त्यांच्याबरोबर केलेला होता त्याचं भूमिपूजन तीन महिन्यापूर्वी स्वतः माननीय देवेंद्रजी अजितदादा आडमी जाऊन आम्ही केलेलं होतं त्याच्यामुळे ही मी तुम्हाला फक्त उदाहरणं दिली त्याच्यामुळे चर्चा फार होऊ शकते परंतु ग्राउंड रियालिटी काय हे देखील बघणं गरजेचं आहे आता मी साधं उदाहरण आपल्याला सांगतो की आज जो एमओयू झाला वीआयटी रत्नागिरीसाठी किंवा धीरुबाई अंबानी क्लस्टर धीरुबाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये त्याची जागा आम्ही अॅक्विशन सुरू केलेलं आहे आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह बाबत त्यांच्याशी बोललेलो आहे याचा अर्थ तीन वर्षामध्ये हे सगळे प्रोजेक्ट हे एस्टॅब्लिश होतील अतिशय चांगल्या पद्धतीने तिथे इन्फ्रास्ट्रक्चर सुरू होईल त्याचं काम सुरू होईल आणि म्हणून मला असं वाटतं की चर्चा ही होत राहते परंतु आम्ही किती विश्वासानं पुढे जातो त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः युवा युवतींना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही कुठचाही खोटा एमआयू गेल्या तीन वर्षामध्ये केलेलो नाही उलट मला राजकारण म्हणून सांगायचं सा नाही पण मागच्या तीन वर्षापूर्वी मध्ये शहाण्णव हजार कोटीचे एमआयू झाले त्याच्यामध्ये एक एमआयू एनर्जीचा होता जवळजवळ चाळीस हजार कोटीचा माझी आपल्याला विनंती आहे चाळीस हजार कोटीच्या एनर्जीच्या एमओयूचं काय झालं हे आज उद्योग मंत्री म्हणून मला देखील माहिती नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की, की प्रकल्प बाहेर गेले हे राजकारणासाठी सांगणं हा लोकशाहीतला एक भाग समजू शकतो टिकाटि परंतु आज महाराष्ट्राच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही देवेंद्रजींच्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या आणि अजितदादांच्या माध्यमातून आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नक्की करतो पण सामाजिक एक मध्यंतरी तुम्ही म्हणताय की उद्योग नाही महाराष्ट्र दार्� अजूनही आहे पण मध्यंतर एका उद्योगपतींशी जेव्हा आम्ही चर्चा करत होतो तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रानं उद्योगांसाठी रेड कार्पेट अंथरलेल्या अशा स्वरूपाचे दावे केले जातात सिंगल विंडो आणलेली आहे पण सिंगल विंडो क्रॉस केल्यानंतर आतमध्ये आणखी अनेक विंडो असतात असा आमचा अनुभव असल्याचं ते म्हणतात म्हणजे एक प्रकारे ईज ऑफ डुईंग बिझनेस आपण म्हणतो ती फक्त घोषणेपुरतं मर्यादित राहतं प्रत्यक्षात त्याचा प्रभाव जाणवत नाही ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आणि महाराष्ट्रातल्या उद्योजकांना किंवा परदेशातल्या उद्योजकांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या आठ दिवसामध्ये आम्ही मैत्रीचं अजून एक पोर्टल आणतोय आणि ते देशातलं अतिशय क्रांतिकारी असं पोर्टल आहे त्याच्यामध्ये इंडस्ट्रीजनं ज्यावेळी अर्ज दाखल करेल त्याच्यानंतर तो अर्ज नक्की कुठे आहे कुठच्या अधिकाऱ्यांकडे आहे त्या अधिकाऱ्यांनी त्याला का वेळ लावला आहे त्याला परमिशन का मिळाली नाही हे सगळं ट्रॅकिंग होणार त्याच्यामुळे मला असं वाटतं की मैत्री कायदा जो आपण आणला तेवढ्यावर आपण थांबलो नाही पण मैत्री कायद्याच्या जाऊन मैत्रीचं पोर्टल जे आपण आठ दिवसात आणतोय ते उद्योजकांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की उद्योजकांना इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये जागेच्या बाबतीमध्ये वॉटर सप्लायच्या बाबतीमध्ये इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये जे काय संरक्षण द्यायचं आहे ज्या काय फॅसिलिटीज द्यायच्या त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य हे महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आणि मी आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून विश्वास देतो की कुठचाही उद्योजक नाराज होणार नाही याची दक्षता आमच्याकडनं घेतली जाईल परंतु एक दुसरं एक मला सांगायचं की उद्योजकांच्या बाबतीमध्ये की आमच्यावर कायमस्वरूपी टीकाटी केली जाते मी राजकीय कशाला स्पर्श करत नाही परंतु प्रत्येक वेळी विरोधकांकडनं जे आरोप प्रत्यारोप होतात त्यांनी कधीतरी ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की सचिन वाजेला प्रशासनामध्ये घेऊन दे त्याच्यावर शंभर कोटी रुपयाची कलेक्शनची जबाबदारी देऊन अंबानींच्या घराखाली जेव्हा आपण जिलेटीन ठेवतो हा कस कसला प्रकार आहे त्याच्यामुळे हा फार है। क्राईम जकाना मोठा क्राईम आहे आणि अशा क्राईमला तर आम्ही तोडून काढणार आहोत खेचून काढणार आहोत उद्योजकांना त्रास देण्याचा प्रयत्न जर कोण करत असतील तर त्याच्यावर देखील अतिशय मोठ्या पद्धतीनं कडक कारवाई होईल आणि हे सगळं संरक्षण उद्योजकांना मिळत असल्यामुळेच या पद्धतीचे उद्योजक महाराष्ट्रामध्ये येत आहेत पण सामंत साहेब एक मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणताय की उद्योगांना योग्य ते संरक्षण दिलं जाईल आणि स्थानिक गुंडांचा बंदोबस्त करण्याची गरज गेल्या काही दिवसात व्यक्त होते बीडमधलं प्रकरण जर बघितलं तर आवादा कंपनीचं नाव त्यात येतं आणि ज्या पद्धतीनं हे गुंड स्थानिक गुंड या कंपन्यांसोबत व्यवहार करतात त्यातून कंपन्यांचा भ्रमनिराश होतो असं एक चित्र आणि मध्यंतरी आम्ही चाकणच्या एमआयडीसीचे अध्यक्ष त्यांच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेला त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की चाकणमध्ये स्थानिक गुंडांचा खूप त्रास आहे त्यामुळे अनेक उद्योग इथून बाहेर चालले आहेत यावर काही यामुळे आपली प्रतिमा मलिन होते राज्याची आणि यावर काहीतरी उपाययोजना करण्याची गरज तुम्हाला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे प्रकल्प आहेत एक एम आय डी अंतर्गत असलेले प्रकल्प आहेत आणि काही प्रायव्हेट प्रकल्प आहेत माझे उद्योजकांना दाऊस विनंती आहे की अशा पद्धतीचे गावगुंड जर दाखल देत असतील तर ते त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा माननीय मुख्यमंत्र्यांचं धोरण माननीय उपमुख्यमंत्र्यांचं धोरण आणि उद्योग मंत्री म्हणून माझं धोरण स्पष्ट आहे की अशा पद्धतीचा अगावपणा आणि अशा पद्धतीचं हरॅशमेंट उद्योजकांची जर कोण करत असेल तर मी तुम्हाला शब्द देतो की पोलिसांमार्फत शंभर टक्के घेऊन पाडू पण याच्यासाठी उद्योजकांनी पुढे आलं उद्योजकांनी तक्रार दाखल केली पाहिजे आणि अशा पद्धतीची भूमिका कोण घेताना जर आम्हाला दिसलं आम्ही आम्ही सुरमोठो देखील एफ आय आर दाखल करायला तयार आहोत त्याच्यामुळे उद्योजकांना संरक्षण देणं म्हणजे बेरोजगारीवर मात करणं आहे रोजगार देणं आहे त्याच्यामुळे उद्योजकांनी कुठची चिंता करण्याची आवश्यकता नाही आम्ही त्यांच्या सोबत आहोत सरकार म्हणून त्यांना जे जे काही संरक्षण पाहिजे ती देण्याची आमची तयारी गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं तर दक्षिणेकडची राज्य सातत्यानं मोठे उद्योग किंवा परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात यशस्वी ठरतायत त्या तुलनेत महाराष्ट्र परदेशी गुंतवणूक परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात अयशस्वी ठरतोय अशा स्वरूपाचं चित्र आहे काय कारण तुम्हाला वाटतात दक्षिणात राज्य असं काय करतात जे महाराष्ट्र करू शकत नाही नाही मी याच्याशी उद्योग मंत्री म्हणून अजिबात सहमत नाही सहा महिन्यापूर्वी जो आरबीआयनं सर्वे केला त्याच्यामध्ये एक लाख तेरा हजार कोटीची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झाली आणि सलग तिसऱ्या वर्षी महाराष्ट्र एफडीआय मध्ये एक, एक नंबरला आजची देखील परकीय गुंतवणूक जर आपण बघितली तर फार मोठी परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते मी खर तर आपल्याला विनंती करेन की दोन दिवसाचा जर दाहोस मधला माहोल बघितला तर महाराष्ट्राच्या फॅमिलीच्या बाहेर जी गर्दी आहे ती फर्स्ट डे फर्स्ट शो सारखी हाऊसफुल गर्दी आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण काही निगेटिव्हिटी काही लोक जी क्रिएट करतात त्यांना देखील समजून सांगणं गरजेचं आहे की अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्राबद्दलची निगेटिव्हिटी क्रिएट करणं म्हणजे उद्योजकांना पुढं स्पीड ब्रेकर घालण्यासारखं आहे त्याच्यामुळे आज तर मला असं वाटतं की एफडीआय मध्ये आम्ही एक नंबर लावतो एम एस मध्ये आपण महाराष्ट्र एक नंबर लावतो रोजगार म्हणजे आपला खादी ग्रामोद्योगचा जो रोजगार आहे त्याच्यामध्ये आपण एक नंबर लाव विश्वकर्मामध्ये आपण छोट्या छोट्या उद्योगांमध्ये एक नंबर लाव आणि हा सर्व्हे काय उदय सामंत केलेला नाही कि किंवा देवेंद्रजी किंवा एकनाथ शिंदेने के ना केलेला नाही हा सर्व्हे आरबीआय केलेला सर्व्हे सेंट्रलच्या एजन्सी केलेला सर्व्हे म्हणून मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं चर्चा जाणीवपूर्वक ती महाराष्ट्राची बदनामी म्हणजे एक मुद्दा विरोधकांनी आत्ताच एक प्रश्न उपस्थित केलेला आहे मी नाव पण घेऊन सांगतो सुप्रिया सुळेंचं असं वक्तव्य आहे की सज्जन जिंदाल हे वर्षा या बंगल्यापासून मुख्यमंत्र्यांच्या अवघ्या तीन मिनिटांवर राहतात असं असताना पंचवीस तो जो करार आहे तीन लाख कोटींचा करार करण्यासाठी दावसला का जावं लागतं वर्षावरच तो करार झाला नसता का नाही हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना किंवा आम्हाला विचारण्यापेक्षा सज्जन जिंदालना विचारला पाहिजे सज्जन जिंदालनी हा प्लॅटफॉर्म जो आहे हा वर्ल्ड फोरमचा प्लॅटफॉर्म जो आहे हा जागतिक प्लॅटफॉर्म आहे हा जागतिक प्लॅटफॉर्म मध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि आपल्या राज्याचं आपल्या देशाचं नाव जागतिक पातळीवर जर करायचं असेल तर अशा गरज अशा प्लॅटफॉर्मवर असते आणि म्हणून मग मी काय तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्टीला राजकीय स्पर्श करण्यापेक्षा विरोधकांनी सपोर्ट केला पाहिजे विरोधकांनी सपोर्ट एवढ्यासाठीच केला पाहिजे की सज्जनची जिंदाल हे काय महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही किंवा मुकेश अंबानी किंवा आनंद अंबानी हे काय महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही ते देखील इंटरनॅशनल इंडस्ट्रीज आहेत आणि ते जर बाकीच्या राज्यांमध्ये बाकीच्या देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतील आणि त्याच वेळी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या फार मोठ्या जागतिक प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्राचं नावचे उज्ज्वल करत असतील तर मला असं वाटतं की ही टीका करणं फार आपल्या महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी फार मोठ अडचणीचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की दावसचा प्लॅटफॉर्म आज निर्माण नाही केला दावसचा प्लॅटफॉर्म हा एकनाथजी शिंदे किंवा देवेंद्रजी फडणवीस नाही निर्माण केला त्याच्यामध्ये देखील भारत देशातले काही होते ते काही लोक विसरलेली आहेत म्हणून मला टीका करण्यापेक्षा सज्जन जिंदालांचं मी कौतुक करतो की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या प्लॅटफॉर्म मध्ये येऊन महाराष्ट्र सगळ्यात चांगला उद्योजकांसाठी आहे हे त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून सिद्ध केलेलं आहे इतक्या सकारात्मक गोष्टी मी त्याच्याकडे अगदी म्हणजे सज्जन जिंदाल यांनी स्वतः सुद्धा जी प्रतिक्रिया दिलेली आणि जी नोट आलेली आहे त्यामध्ये सुद्धा सांगितलं की मी स्वतः अनेक उद्योजकांना महाराष्ट्राबद्दल सांगत असल्याचं ते म्हणत आहेत दुसरा एक मुद्दा असा आहे की असंही बोललं जातं की आपली आपल्याकडची जी गुंतवणूक आहे किंवा आपल्याकडचे जे उद्योग आहेत ते फक्त मुंबई पुणे आणि आसपास नाशिक किंवा या मोठ्या शहरांच्या आसपासच फोफावलेले आहेत तुलनेने कमी महत्व असलेले जे जे जिल्हे आहेत म्हणजे आता गडचिरोलीवर या दौऱ्यामध्ये फोकस दिसतोय त्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे पण मुंबई पुणे आणि नाशिक वगळता इतर ठिकाणी पण उद्योग विकास व्हावा या दृष्टीनं काय पावलं महाराष्ट्र सरकारतर्फे टाकली जात आहेत आजचे आणि त्यांचे जे एमओयूज आहेत ते रत्नागिरीसाठी देखील आहेत ते रायगडसाठी देखील आहेत ते नाशिक सुपासाठी देखील आहे ते छत्रपती संभाजीनगरसाठी देखील आहे ते नागपूरसाठी देखील आहे ते तळोजासाठी देखील आहे ते पालघरसाठी देखील आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी सुरुवात तीन वर्षापूर्वी झाली होती की औद्योगिक क्षेत्राचा समतोल देखील प्रत्येक आपल्या रिजन मध्ये असला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय आणि आता रत्नागिरी असेल किंवा गडचिरोलीचा आपण त्या ठिकाणी उल्लेख केला गडचिरोली हा भविष्यामध्ये देशाचा स्टील हब बनू शकतो स्टील मॅन्युफॅक्चरिंग हब बनू शकतो अशा पद्धतीची परिस्थिती आहे नवी मुंबई आपल्याला डेटा सेंटर हब बनू शकतो देशाचा अशा पद्धतीची परिस्थिती आहे फूड टेक्नॉलॉजीवर आधारित आपल्याला फूड प्रोसेसिंग युनिट देखील आणायची आहे त्याच्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे आणि म्हणून एक मला मान्य आहे की सत्ताधारी आणि विरोधक ही काय जे खरोखरच चांगलं झालंय ते अप्रिशिएट केलं पाहिजे आणि मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की अप्रिशिएशन कसं असतं माननीय शरद पवार साहेबांना ज्यावेळी अशा गोष्टी कळतात आणि शरद पवार साहेब ज्यावेळी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतात त्यावेळी ते जरी आमचे राजकीय विरोधक असले देशाचे नेते असले तरी देखील अशा गोष्टींमध्ये ते चांगल्या गोष्टींचं समर्थन करतात मला असं वाटते की या गोष्टींचा देखील काही लोकांनी विरोधकांनी अभ्यास केला पाहिजे आणि विरोधकांनी विरोध करण्यापेक्षा खरोखर ती गुंतवणूक आली की नाही जर ती गुंतवणूक आली असेल तर ती कशा पद्धतीनं आपल्याकडे चांगल्या पद्धतीनं आप खर्च होईल त्याचं इम्प्लिमेंट कसं होईल त्याचा पाठपुरावा विरोधकांनी केला पाहिजे तितकं मी सकारात्मक त्याच्याकडे बघतो आणि विरोधकांनी आमच्यावर किंवा महायुतीवर टीका केली त्याच्याकडे मला अतिशय सकारात्मक दृष्ट्या बघायचं आहे त्यांनी जी टीका केलेली आहे याचा अर्थ असा आहे की आम्ही जे एमओयू केले अंमलबजावणी सावंत साहेब एक मुद्दा असा आहे की गडचिरोली हा जो मुद्दा आहे किंवा गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलेला जिल्हा मानला जातो देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे आणि काही दिवसापूर्वी आपण बघितलं की तिथे स्टील प्लांट सुद्धा सुरू करण्यात आला आहे या दौऱ्यात सुद्धा गडचिरोली फोकस असल्याचं दिसतंय काय गडचिरोलीसाठी नेमक्या योजना आहेत गडचिलीची मला असं वाटतं की इंडस्ट्रीची सुरुवात सुरजागड प्रकल्पापासून झाली त्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब होते आणि आपल्याला आठवत असेल की नक्षलवाद्यांनी जो अटॅक केला होता त्याच्यानंतर त्यांना देखील धोका असं सांगण्यात आलं होतं त्याच्यापासून ती सुरुवात झाली ती कुठेही थंडीत झाली मी अनेक वेळा असं सांगितलं की नक्षलवादी जिल्हा म्हणून आता ओळख राहणार नाही गडचिरोली जिल्ह्याची तर मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली उद्योग नगरी ही कल्चरली बनेल यासाठी आपण मार्ग प्रमाण करतोय आणि त्याचे एमओयू आज देखील झालेले आहेत काल देखील झालेत सज्जन जिंदालने देखील त्याच पद्धतीचा एमओयू केलेला आहे आणि कल्चरली असेल किंवा मी फक्त गडचिरोली असं म्हणत नाही मी अनेक तुम्हाला जिल्हे सांगितले की ज्या ठिकाणी गुंतवणूक येते आणि ती गुंतवणूक येत असताना त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशासकीय संरक्षण देखील दिलं जाईल आणि मगाशी त्याचा तुम्ही उल्लेख केला की जर कोण तिथं उद्योजकांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या बाबतीमध्ये देखील शासन कडक भूमिका घेणार आहे हे एक शेवटचा प्रश्न माझ्या दृष्टीने एक चांगलं सरकार असणं उद्योगांच्या दृष्टीने गरजेचं असतं आणि यावेळेला भक्कम सरकार राज्यात स्थानापन्न झालेलं अशा वेळेला उद्योगांचा विकास करण्यासाठी काय नेमका तुमचा रोडमॅप असणार आहे त्याचा उल्लेख मी मगाशी केला की मैत्रीच मैत्री कायदा जो आहे उद्योजकांना काय पाहिजे असतं तर त्यांच्या परवानग्याला उत्तर मिळायला पाहिजे त्यांना या सगळ्यात तुम्ही मगाशी सांगितले त्या गोष्टीपासून संरक्षण मिळालं पाहिजे त्यांना कोणतं ब्लॅकमेल करत असेल ना आहात तर त्याच्या बाबतीमध्ये संरक्षण मिळालं पाहिजे त्यांच्या परमिशन नाही तर ता त्यांचे लँड अलॉटमेंट असेल वॉटर सबसिडी असेल इलेक्ट्रिसिटी सबसिडी असेल म्हणजेच कॅबिनेट सब कमिटी असेल ती पूर्वी अठरा अठरा महिने व्हायची नाही ती दोन दोन महिन्यात झाली पाहिजे त्यांना इन्सेंटिव्ह चांगल्या पद्धतीने आम्ही दिली पाहिजे हीच उद्योजकांची अपेक्षा असते आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे जे सरकारमध्ये काम करतो माननीय देवेंद्रजींच्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदित्य नेतृत्वाखाली हे उद्योजकांना सपोर्ट करण्यासाठी काम करतो आणि भविष्यामध्ये तुम्हाला नक्की दिसते की उद्योजक देशामध्ये बाकी कुठचीही जागा सिलेक्ट करणार नाही महाराष्ट्रातलीच करतील आताच तुम्ही जो उल्लेख केलेला आहे की जवळपास दहा ते बारा लाख कोटींचे एमओयू या दौऱ्यादरम्यान तुम्ही सहित केलेली करार झालेले आहेत आता यातले किती करार जास्तीत जास्त तुम्हाला प्रत्यक्षात आणता येतील त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आम्ही देतो आणि तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले धन्यवाद आपण पाहतोय की उदय सामंत राज्य